नमस्कार, लीनाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला असं तेल दाखवणार आहे की तुमची केसांची कुठलीच समस्या उरणार नाही. काही वेळा केस खूप गळतात, काही वेळा पांढरे होतात. अगदी लहान मुलांमध्ये सुद्धा असे प्रॉब्लेम आजकाल दिसायला लागलेले. अगदी तरुण मुलींच्या डोक्यावरचे केस सुद्धा खूप पांढरे व्हायला लागलेले. तर मी आज तुम्हाला असं आयुर्वेदिक अगदी जुनी पारंपरिक रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. अगदी छान मी तुम्हाला तेल दाखवणार आहे. तुम्हाला जास्वंदाचे फुलं दिसत असतील, त्याबरोबर अशा चार वस्तू यात मिसळून आपण छानसं असं तेल तयार करणार आहोत. चला लगेच रेसिपीला सुरुवात करते. आपण साहित्य बघून घेऊया. इथं मी दोनशे पन्नास ग्रॅम तेल घेतले. ए ग्रॅम म्हणण्यापेक्षा एम एल दोनशे पन्नास एम एल म्हणजे पाव लिटर मी तेल घेतलं आहे खोबऱ्याचं. पॅराशूटचंच घेतलेलं आहे. तुम्ही जे तेल वापरत असाल खोबरे तेल ते तुम्ही घेऊ शकता. फक्त सुगंधित वगैरे तेल येत असेल ह्या तेल करण्यासाठी ते तेल वापरू नका. पॅराशूटचं नाही तर साधं तुम्ही खोबऱ्याचं तेल जे वापरत असाल तेच यूज करा. पाव लिटर खोबऱ्याचं तेल. इथं मी अगदी गावठी जास्वंदाचे फुलं घेतले, तुम्ही बघू शकता. प्रत्येकाच्याच घराजवळ अशी झाडं असतात, नाही तर तुम्ही फुलवाल्याकडून सुद्धा अशी फुलं वे विकत घेऊन येऊ शकता. दोन चमचे मेथी दाणा घेतलाय, कोरडाच घेतलाय, भिजवला वगैरे नाही. हे ते तेल करायला खूप सोपं आहे पण खूप गुणकारी आहे. आता जे फुलं घेतले मी ज्या झाडाचे त्याच झाडाचे पानं घेतलेले जास्वंदाचे, अगदी गावठी जा जास्वंद आहे माझ्या घराजवळ, त्याची ही पानं घेतली, स्वच्छ धुवून घेतली, थोडीशी वाळवून पण घेतलेली आहे. एक कांदा घेतलाय, त्याला भरपूर अशी सालं सुद्धा आहे, सालं काढायची पण नाही आपल्याला. भरपूर असा कढीपत्ता घेतलाय, कढीपत्ता पण स्वच्छ धुवून घेतलाय, थोडा कोरडा करून घेतलाय. चला रेसिपी सुरू करूया. गॅसवर लोखंडी कढई ठेवली आहे. लोखंडी कढईचाच उपयोग करा, त्यामुळे तेल तुमचं खूप चांगलं होईल आणि गुणकारी ठरेल. तुम्ही इतर कढईमध्ये सुद्धा करू शकतात, पण लोखंडी कर कढईचा परिणाम तुम्हाला चांगला अनुभव चांगला येईल. आता आपल्याला तेल चांगलं उकळवून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. वस्तू साहित्य मी सांगितले त्यासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी हे तुम्हाला पाव लिटरचं प्रमाण सांगितलंय. फुलं, पानं, कढीपत्ता तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल चांगलं उकळवून घ्यायचं आहे आपल्याला आधी. चांगलं उकळल्यावर पहिल्यांदा आपण मेथी दाणा टाकतोय. मेथी दाणा मी भिजवून घेतलेला नाहीये, असाच घेतलाय. तुम्ही बारीक कुटून पण घ्यायची गरज नाही. छान उकळत्या तेलात टाकला की पूर्ण सत्व आहे ते तेलात उतरून जाईल. तुम्ही बघू शकता किती छान तळले गेलाय मेथी दाणा. आता यात टाकायचा आपण कढीपत्ता. पण कढीपत्ता किंवा तो जास्वंदाचा पाला टाकताना एक झाकण बरोबर ठेवा, कारण कढीपत्ता उडू शकतो अंगावर अंगावर वगैरे. कढीपत्ता टाकला की भरपूर उडतो, म्हणून एखादं झाकण असं अगदी अलगद ठेवून द्यायचं आहे, म्हणजे कढीपत्त्याचं पाणी अंगावर उडणार नाही. कढीपत्ता तुम्ही किती पण सुकवून घेतला उन्हात तरी पण तो तेलात टाकल्यावर थोडा का होईना उडणार.
आपण जास्वंदाचा पाला टाकते. मी काही कुटून वगैरे घेतलं नाही. हे तेल अगदी मुली असतील त्या सुद्धा बनवू शकतील अशा पद्धतीने मी दाखवते. जी झाडाचा पाला घेतलेला आहे तो धुतलेला आहे आपण स्वच्छ, त्याच्या दांड्या सुद्धा आपण अशा तेलात उकळत्या तेलात टाकायचा आहे. जास्वंदाचा पाला बघू शकता, मी हातानेच असा तोडून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आता आपण तेलाचा पाला टाकल्यावर पण थोडंसं झाकण असं ठेवून द्यायचंय, म्हणजे थोडंसं अंगावर कमी उडेल. आपल्याला कांदा नुसता ठेचून घ्यायचा आहे, बारीक कापायची वगैरे गरज नाहीये. ते साल आहे ते राहू द्या आणि थोडासा असा कांडून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा कांदा ठेचून घेतलेला आहे, सालांसकट आपण तेलात टाकून देणार आहोत. तेल चांगलं ढवळून द्यायचंय. टाकल्यानंतर थोडंसं तेल ढवळून दिलेलं आहे. आता आपण जास्वंदाची फुलं टाकतोय. जास्वंदाची फुलं मी शेवटी टाकते. बघा, पुन्हा थोडंसं तेल हलवून द्यायचंय. जास्वंदाची फुलं टाकल्यानंतर तेल काही उडणार नाही अंगावर. फक्त कढीपत्ता आणि जास्वंदाचा पाला टाकून टाकताना जर असं अलगद करा, झाकण वगैरे ठेवून तेल हे करा, नाही तर अंगावर उडू शकतं. तेलात सर्व वस्तू छान मिक्स करून दिल्या आणि चांगले सात आठ मिनिटं आपल्याला तेल छान उकळून घ्यायचंय. म्हणजे प्रत्येक वस्तूचा अर्क तेलात मिक्स झाला पाहिजे, उतरला पाहिजे प्रत्येक वस्तूचा अर्क. बाजारात खूप महागडे महागडे तेल आपण काही वेळा विकत घेतो. हे कांद्याचे तेल वगैरे तर खूप महाग असतात, मामा अर्थचे वगैरे, ते आपल्याला परवडत पण नाही आपल्या खिशाला. त्यापेक्षा असे दोन तीन कांदे ठेचून जर तुम्ही घरी अशा पद्धतीने तेल केलं, अगदी तुमची केसांची कुठलीच समस्या उरणार नाही. हे तेल अगदी लहान मुलांना सुद्धा तुम्ही लावू शकता, असं गुणकारी तेल आहे. तुमच्याकडे लिंबाचा पाला असेल तर तो सुद्धा तुम्ही काही काड्या यात टाकला तरीही चालेल. नावाला सुद्धा तुमच्या डोक्यात कोंडा उरणार नाही, नसेल तरी याने सुद्धा कोंडा तुमच्या डोक्यात उरणार नाहीच आहे केसांमध्ये. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तेल केलं. बघा, कांदा पण छान शिजवून घ्यायचा आहे आपण, फुलं कढीपत्ता छान शिजवून घ्यायचा आहे. आता एक आठ नऊ मिनिटं तरी लागणार आहे आपल्याला. सर्व वस्तू चांगल्या अशा कोरड्या कुरकुरीत व्हायला लागल्या, चांगल्या तळल्या गेल्या की तेलाचा रंग पण आपोआप बदलायला लागतो. जर असा पिवळट लालसर कलर दिसायला लागतोय बघा. अजून थोडं एक चार पाच मिनिटं तरी छान तेल उकळून घेऊया. सर्व साहित्य छान तळून झाले. कांदा पण बघू शकता, आपण फक्त ठेसून टाकला होता, पण बिर्याणीत जसं आपण कांदा तळून टाकतो अगदी तशाच प्रकारे तळले गेलेले आहे. आता मी गॅस बंद करते. सर्व वस्तू अगदी कुरकुरीत तळून झालेले आहे तेलात, म्हणजे अगदी छान शिजून गेलेले आहे. कलर पण तेलाचा बघू शकता छान झालेला आहे. आता गॅस बंद करते आणि तेल संपूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. अगदी तीन चार तास लागले तरी चालेल. मग आपण तेल गाळून घेणार आहोत.
चार पाच तास झाले तेल चांगलं थंड करून घेतलेले. आता आपण तेल गाळून घेऊया. इथं एक भांडं घेतलेलं आहे. आपण एखाद्या काचेच्याच याच्यात बरणीत भरणार आहोत, पण गाळताना आपण असं एखाद्या पातेल्याला फडका, कॉटनचा रुमाल वगैरे बांधून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व जिन्नस त्यात अजिबात पडणार नाही आणि छान तेल गाळले जातं. आता यावर थोडं थोडं तेल अशा पद्धतीने आपण गाळायचं आहे. आपण काड्या वगैरे पण टाकलेल्या होत्या म्हणून त्या लांब लचक आहे, म्हणून तेल गाळताना अशा पद्धतीने गाळा. मोठं भांडं घ्या, त्याला एखादा रुमाल वगैरे कॉटनचा कपडा बांधून घ्या आणि मग गाळायचं आहे. या काड्या पण अवश्य टाकायच्या आपण. अहो बाहेर जसं पाचशे सातशे रुपयाला बाहेर तेल मिळतं, तेच तेल आपण अगदी अवघ्या पन्नास रुपयामध्ये घरी तयार करू शकतो. आता तुम्ही असं बाहेरचं महागडं तेलसुद्धा आणणार नाही. अशा पद्धतीने अगदी झटपट होतं, काही वेळ लागत नाही. अगदी घरचं साहित्य वापरून आपण औषधी तेल बनवले. अगदी बाहेर इतकं महागडं तेल आणायची पण आता गरज नाही आहे. आता मी संपूर्ण तेल गाळून घेते. बघा खाली मेथीचे दाणे दिसत असतील, छान तळले गेले, त्याचं सर्व जीवनसत्व असेल ते तेलामध्ये उतरून गेले. तेल बघा संपूर्ण असं नितरून घ्यायचं आहे चांगलं. पूर्ण तेल नितरून घेतलंय, बघू शकता. आपल्या कपड्यात आता फक्त आपला पाला पाचोळा आणि फुलं वगैरे राहिलेले. संपूर्ण तेल मी नितरून घेतलंय, गाळून घेतलंय, म्हणजे अगदी छान आपल्याला तेल मिळून जातं. बघा आपण किती फुलं टाकलेली, पानं टाकलेली, किती राहिलंय बघू शकता. बघा आपलं तेल इतकं मस्त असं तयार झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. रंग काय सुरेख आलेला आहे. बाहेरसुद्धा तुम्हाला असं तेल मिळणार नाही. अगदी ब्रँडेड तेल घेतलं तरीही याला टक्कर देऊ शकणार नाही. एवढं तेल घ्यायला गेला तुम्ही पाव किलो पाव लिटर तर तुम्हाला पाचशे ते सातशे जवळजवळ हजार रुपयेसुद्धा एवढ्या तेलाला लागून जातील. पण काही घरातल्या साहित्यामध्ये मी आज तुम्हाला अगदी छान तेल तयार करून दाखवले. प्रत्येक समस्येवर गुणकारी तेल आहे आजचं हे तेल. तुम्ही लावून बघा आणि दोन चार ते वेळा तेल लावल्यानंतर मला तुम्ही कमेंट केली तरीही चालेल. तुम्ही अनुभव सांगा मला तुमचे. आजचं बहुगुणी औषधी तेल आवडलं असेल, रेसिपी आवडली असेल तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि असं तेल पण करून बघा, अनुभव मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.